केशवं कृष्णदामोदरम् अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभं रामनारायणं जानकीवल्लभं कृष्णदामोदरवल्लभं भगवान खाते नहीं मेरे शबरी के जैसे खिलाते नहीं, जैसे खिलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभं रामनारायणं जानकीवल्लभं। कौन कहते भगवान को मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. महानिशानी पूर्वनियोजित पूर्वकडे पूर्वनियोजित पूर्व.
आनंदराव मुळीक. हा जरा शांत राहायचंय. कल्पेश आनंदराव मुळीक हे प्रसिद्ध कबड्डीपटू म्हणून त्यांची कामगिरी उल्लेखनीय आहे आणि त्यामुळेच त्यांना राष्ट्रीय पंच म्हणून त्यांनी त्यांना बोलवण्यात येत आहे आणि राष्ट्रीय पंच म्हणून सुद्धा त्यांची कामगिरी अतिशय कौतुकास्पद आहे.
त्याचबरोबर कराड तालुका कबड्डी असोसिएशनचे संस्थापक म्हणून त्यांनी कामगिरी केलेली आहे, सध्या ते कार्यरत आहेत. सिद्धेश्वर व्यायाम मंडळ कोपर्डी हवेलीचे संस्थापक सचिव म्हणून ते काम पाहत आहेत. त्याचबरोबर त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी अतिशय महत्त्वाचा पुरस्कार इथं मी त्याचा उल्लेख करते. ऑलिम्पिक वीर राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार समिती राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार दोन हजार चोवीस मान अभिमान विकास फाउंडेशन मार्फत मेजर ध्यानचंद अशा नावाचा पुरस्कार त्यांना अतिशय प्रसिद्ध असा पुरस्कार त्यांना त्यांच्या कामगिरीमुळे मिळालेला आहे. त्याचबरोबर सन दोन हजार चोवीसचा राष्ट्रीय पुरस्कार क्रीडारत्न हा पुरस्कारही त्यांना प्राप्त झालेला आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला एक आदर्श म्हणजे आपल्या कबड्डी, खो खो, त्याच्यानंतर व्हॉलीबॉल, रस्सीखेच अशासाठी अतिशय आदर्श असणारे हे पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत. आणि या पाहुण्यांचा थोडक्यात परिचय इथं मी दिलेला आहे. त्यानंतर आपल्या या पाहुण्यांचा
मी कुठला नेता नाही, मी जास्त काय बोलणार नाही, मी बी खेळाडूच आहे. कारण मला माहित आहे ऊन तापले, तुम्हाला खेळाची इच्छा जास्त आहे. काय खेळाडू पण जरा परिचयाचे दिसतात मला, ही आपली प्रांजळ दिसते मला, याची वडगावची खेळाडू आमची कबड्डीची. फक्त एक काम करायचं, जो तुम्ही खेळ खेळणार आहे, तुम्हाला जो खेळ आवडतो तो खेळ तुम्ही कंटिन्यू खेळत जावा. कबड्डी खेळ आहे, खो खो खेळ आहे, व्हॉलीबॉल आहे, वैयक्तिक तुमचे जे काही कुस्ती असतील, कराटे असतील, जो खेळ तुम्हाला आवडतो तो खेळ तुम्ही का खेळायचा? त्या खेळात जर तुम्हाला यश मिळो अगर न मिळो, यश मिळेल त्याला प्रगती प्रमाणपत्र मिळतं, त्याला पुरस्कार मिळतात, त्याला नोकऱ्या मिळतात. आजकाल दहा टक्के नोकऱ्या सुरू झाल्या. पण ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य जर पाहिजे असेल तर खेळ खेळल्याशिवाय तुम्हाला हे मिळणार नाहीये.
कुठलं त्याच्यामुळे मुलांचे डोळे खराब होत चालले. तुम्ही आता कबड्डी घ्या, खो खो घ्या, व्हॉलीबॉल घ्या. आता जेव्हा आम्ही मुलांना शिकवत असतो, एक्सरसाइज असतात, व्यायाम असतात की जेणेकरून इंजुरी होऊ नये. ते केसाच्या डोक्याच्या केसापासून ते ना पायाच्या नखापर्यंत त्याचे व्यायाम असतात. ते एक्सरसाइज झाल्यानंतर तो खेळाडू जर तो खेळ खेळामध्ये खेळताना कुठं जर दुखापत झाली तर ती फार गंभीर स्वरूपाची होत नाही, ती कव्हर होण्यास हे होते. त्याच्यामुळे तुमच्या शरीराचा व मानसिकतेचा विकास होतो, जेणेकरून तुमच्या शैक्षणिक जीवनामध्ये अभ्यासक्रम पाठांतर करताना ते तुम्हाला उपयोगी पडतं. त्यामुळे याचं सर्वांनी महत्व द्यायचं की मोबाईलपेक्षा मैदान जवळ करायचं, एवढं फक्त तुम्ही सर्वांनी आत्मसात करा. आणि आज या स्पर्धेच्या निमित्त यशवंत शिक्षण संस्थेने या ठिकाणी मला आज बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे ऋणी आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी ज्या स्पर्धा होणार आहेत त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
राखावं लागतं, तेही त्या ठिकाणी तुम्ही ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर आजच्या आणि उद्याच्या ज्या क्रीडा स्पर्धा होणार आहेत या क्रीडा स्पर्धेसाठी तुम्हाला मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाच्या कार्यक्रमाला उद्घाटनासाठी संयोजकांना परवानगी देतो. काम करायचं आहे. अजून कोणाला सांगितले या बरकर सर?
मोठ्या खेळातील विद्यार्थिनी संघ मगाशी तुमचा पुकारलेला आहे, सामना पहिला आहे. त्यामध्ये Gote-Mundhe आणि माध्यमिक शिर्डी या मुलींनी तिथं जायचंय मैदानावरती, मैदानावर जायचंय, चालू करायचा सामना. माध्यमिक शिर्डीच्या खो खोच्या विद्यार्थिनी, खो खो खेळणाऱ्या विद्यार्थिनी मैदानावरती जायचं आहे. विद्यार्थिनीचा संघ मैदानावरती खो खोच्या जायचं पटकन, चला लवकर पटकन जायचं तिथं. सदाशिवगड आणि गोटे सदाशिवगड बरोबर सदाशिवगडच्या विद्यार्थिनी, सदाशिवगडच्या विद्यार्थिनी चला बाळांनो, चला पटकन लवकर. गोटे मुंबईचा संघ त्या ठिकाणी खो खोच्या मैदानावरती उपस्थित आहे. सदाशिवगडचा राहिलेला विद्यार्थिनीचा पटकन जायचंय. सदाशिवगड म्हणून तुम्हीच म्हणजे थांबा.
दिला की बाया.
सदाशिवगडच्या विद्यार्थिनी मैदानावरती जायचंय खो खोसाठी. चला पटकन.